कधी विचार केलाय का, एका छोट्या बहिणीच्या डोक्यावर आईबापाचं छत्र हरवलं आणि फक्त 10 वर्षाचा भाऊ तिचं जग बनून उभा राहिला. तो स्वतः उपाशी राहिला, पण बहिणीला भाकर खाऊ घातली. स्वतःचं बालपण गमावलं, पण बहिणीला शिक्षण दिलं. आणि जेव्हा बहिणीचं लग्न ठरलं, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण भावाच्या हृदयात मात्र एकटेपणाचा डोंगर दडलेला होता. ही फक्त कथा नाही, ही प्रत्येक भावाच्या डोळ्यातलं न बोललेलं प्रेम आहे, जे बहिणीच्या आयुष्यभराची सावली बनून जगतं. एका छोट्याशा गावात दोन लहान लेकरं राहतात. मोठा भाऊ आर्यन फक्त 10 वर्ष आणि त्याची लहान बहीण सिया, वय फक्त 5 वर्ष. घर खूप साधं. आई वडील रोज मजुरीला जातात. घरात फक्त एकच मातीचा दिवा, एक चूल, एका भिंतीवर लटकलेला कॅलेंडर आणि कोपऱ्यात ठेवलेलं जुनी वही पुस्तकं. संध्याकाळी आई वडील कामावरून आले की दोघं भावंड धावत धावत दाराशी उभी राहतात. पण एक दिवशी ते परत आलेच नाही. रात्री गावातल्या माणसांनी येऊन सांगितलं, आज कामावरून परतताना त्यांचा अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. आणि त्या एका रात्रीत सगळं बदललं. आई वडील गेले आणि फक्त हे दोन जीव एकमेकांच्या मिठीत उरले. आर्यन अजून स्वतःचं बालपण जगायलाच लागला होता, पण आता तो बहिणीचा आई बाप बनला. शाळेत जाणं कमी झालं, मजुरी जास्त झाली. सिया लहान होती, खेळणी नव्हती. आर्यन तिला दगडं, काठ्या देऊन खेळवायचा. भूक लागली तर स्वतः उपाशी राहून तिच्या ताटात भाकरी टाकायचा. रात्री जेव्हा सिया विचारायची, "भाऊ, आपली आई कधी परत येणार?" तेव्हा आर्यन डोळ्यातलं पाणी गिळून हसायचा आणि म्हणायचा, "आपली आई तारे बनली आहे, बघ ना, आकाशात चमकते." हळूहळू वर्ष पुढे गेली. सिया मोठी होत गेली. तिचं स्वप्न होतं शिक्षिका व्हायचं, पण शिकण्यासाठी पैसे नव्हते. आर्यन दिवसभर मजुरी करायचा, रात्री इतरांची वही पुस्तकं साफ करून विकत घ्यायचा. स्वतः शाळा सोडली, पण बहिणीच्या शिक्षणात कमी पडू दिलं नाही. एकदा सियाने विचारलं, "भाऊ, तुला पण इंजिनियर व्हायचं होतं ना? मग तू का नाही शिकत?" आर्यन फक्त एवढं म्हणाला, "माझं स्वप्न म्हणजे तू. तुझे स्वप्न पूर्ण झालेस की माझे स्वप्नसुद्धा पूर्ण होतील." काही वर्षांनी सियाचं स्वप्न पूर्ण झालं. तिला शहरात नोकरी मिळाली, शिक्षकाची. ती शहरात शिक्षकाची नोकरी करायला गेली. पहिल्या पगाराच्या दिवशी ती थेट भावाकडे धावली. त्याच्या हातात पगाराचं पाकीट ठेवून म्हणाली, "भाऊ, आज मी यशस्वी झाले आहे, पण हे यश माझं नाही, तुझं आहे. कारण तू आई बाप दोन्ही होऊन मला उभं केलंस." आर्यनच्या डोळ्यातले पाणी गळून तिच्या हातावर पडलं. तो म्हणाला, "आज माझं बालपण परत आलं, कारण माझ्या बहिणीने तिचं स्वप्न जगायला सुरुवात केली."
काळ पुढे गेला. सियाचं लग्न ठरलं. घरी पाहुणे आले, गाणी झाली, सगळीकडे आनंद पसरला. पण आर्यनच्या मनात मात्र रिक्तपणा होता. तो हसत होता, पण आतून डोळे पाणावले होते. लग्नाच्या दिवशी सिया त्याच्या गळ्यात मिठी मारून रडली. "भाऊ, मी जातेय, पण तू एकटा कसा राहशील?" आर्यन तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, "मी आयुष्यभर एकटाच राहीन, पण तुझं हसू कायम राहिलं पाहिजे. माझं जग म्हणजे तू, आणि आज माझं जग दुसऱ्यांच्या घरी चाललंय." सिया रडत रडत म्हणाली, "भाऊ, मी कुठेही गेले तरी तू माझं पहिलं घर आहेस." वर्ष पुढे सरली. एके दिवशी अचानक सियाला फोन आला. "तुझा भाऊ गंभीर आहे, हॉस्पिटलमध्ये आहे." ती सगळं सोडून धावत पोचली. पांढऱ्या चादरीवर भाऊ पडलेला. डोळ्यात थकवा, चेहऱ्यावर अशक्तपणा. सियाने त्याचा हात घट्ट धरला आणि रडत रडत म्हणाली, "भाऊ, मला सोडून जाऊ नकोस. माझं जग फक्त तू आहेस." आर्यन थोडासा हसला. डोळ्यातून पाणी ओघळलं. थरथरणाऱ्या आवाजात म्हणाला, "गं बाई, मी कुठे जाणार नाही. मी फक्त तुझ्या आकाशातल्या त्या ताऱ्यांमध्ये मिसळून जाईन. जेव्हा तुला माझी आठवण येईल, वर बघ, मी तिथे चमकत राहीन." सिया डोकं त्याच्या छातीवर ठेवून फुटून रडत होती. "भाऊ, मला अजून खूप काही सांगायचं आहे. अजून तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत." पण आर्यनचे हात हळूहळू सैल झाले. त्याच्या ओठांवर हसू थांबले. श्वासही थांबला. क्षणभरात तो शांत झाला. त्यावेळी हॉस्पिटलच्या खिडकीतून आत येणारा सूर्यकिरण त्याच्या चेहऱ्यावर पडला. जणू तो खरंच ताऱ्यात मिसळला होता. सिया आयुष्यभर शिकवत राहिली, मुलांना घडवत राहिली. पण प्रत्येक रात्री ती आकाशातल्या त्या चमकत्या ताऱ्याशी बोलायची. "भाऊ, माझं घर तू होतास, माझं जग तू होतास. आज तू नाहीस, पण माझ्या प्रत्येक श्वासात अजूनही तू आहेस." जर ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करून तुमच्या भावा बहिणीच्या आठवणी शेअर करा आणि सबस्क्राईब करून अशाच हृदयाला भिडणाऱ्या कथा ऐकत राहा. श्री स्वामी समर्थ.